नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. मी चिंचपाडा गावाची रहिवासी आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा हे गाव आंतरराष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6चा भाग आहे. हा रस्ता नेहमी रहदारीचा असतो. या रस्त्याला लागून अनेक खेडेपाडे आहे. शाळा, दवाखाने, रेल्वे स्टेशन या सर्व गोष्टींना जोडणारा दुवा आहे व दळणवळण करण्यासाठी हा एकमेव महामार्ग आहे. आत्ता प्रश्न आहे चिंचपाडा रेल्वे गेटचा. हा रेल्वे गेट नेहमी वर्दळीचा आणि डोक्याला ताप देणारा आहे. या गेटला कित्येक वर्षानुवर्ष सुधारणा नाही. नेहमीच मोठमोठ्या समस्या उद्भवतात. प्रशासनाने कधीच ही समस्या सुधारली नाही. पर्यायी याकडे निकृष्ट दर्जेचे काम केले गेलेले आहे. चिंचपाडा, केलपाडा, वराडीपाडा, नवापाडा, गंगापूर, अंठीपाडा, वडखुट, बंधारे, तीनमौली इत्यादी असे अनेक पाड्यांचे लोकसंख्या ये जा करत असता. या गावकऱ्यांना नेहमीच या रेल्वे गेट बंद या समस्येला सामोरे जावे लागते. तरीही हे गावकरी कधीच आक्रमक होत नाही. पण जर का प्रशासनाने ग्रामस्थांचा पर्यायी मार्ग न शोधता जर रेल्वे गेट बंद करत असणार तर ग्रामस्थांचा प्रशासनाचा निर्णय अमान्य करत कठोर पावले उचलू शकतात. प्रशासनाने लवकरात लवकर पर्यायी मार्ग मोकळा करावा, अन्यथा रेल्वे गेट बंद होऊ देणार नाही, असे या ग्रामस्थांचा निर्धार आहे. प्रशासनाने बघ्याची भूमिका न घेत लवकरात लवकर पर्यायी मार्ग शोधावा, अशी नम्र विनंती करते. SK NEWS Navapur. नमस्कार.
दोन रेल्वे गेट असून एक रेल्वे गेट वडखुटचं आहे, एक रेल्वे गेट चिंचपाडा रेल्वे स्टेशनला जोडणारं आहे. चिंचपाडा दोन्ही रेल्वे स्टेशनचे गेट हे महत्त्वाचे असून इकडचा जो रेल्वे गेट आहे तो इमर्जन्सी जर पेशंट असेल, तीन मौली असेल, बंधारपाडा असेल किंवा इतर गावाचे लोक जर मिशन हॉस्पिटलला जायचं असेल तर ते लोक कुठून जाणार? आणि जे विद्यार्थी जी बस जात आहे कामोद खोकशाची, ती वनवासी शाळेच्या विद्यार्थ्यांना उतरवायला येते. तिथून 4 ते 5 किलोमीटर विद्यार्थी चालतच जातात. ह्याची पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना पहिलं पण सांगितलं होतं, रेल्वे मंत्री होते त्यांना पण निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच नवापूरचे रेल्वे अधिकारी त्यांना सुद्धा आम्ही बोललो आहे. तरी विश्वासात न घेता परस्पर हा जो कारभार चालू आहे, ह्या कारभाराला किंवा लोकांना विश्वासात न घेता किंवा ग्रामपंचायतीला पैसा हा अधिकार दिलेला आहे. गावांनी जो निर्णय घेतला तो निर्णय सरकारला मांडावा लागेल आणि त्या निर्णयाचा उल्लंघन हा सरकार करत आहे. म्हणून ह्या सरकारला आमची विनंती आहे, तहसीलदार साहेबांना विनंती आहे, रेल्वे मंत्र्यांना आमची विनंती आहे आणि कलेक्टर महाशयांना विनंती आहे की